एंगेस से माननीय साहब सेवा समिति कादर एंगेस से अन्य नए निधि देंगे श्रीदेव से से निवेदन से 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 ले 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 से से ने दे दे तो ले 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 अंतर ई신치 अंतर ई신ले सेदा स्वर देतो सेसे ओला तीन सेते सेदा पछि रेस की जावे

या yani शिकाय <isty-">

आणि त्यांच्या एकंदर काल या ज्या पद्धती ही बघितल्यानंतर महाराष्ट्रामध्ये त्याची चर्चा एका वेगळ्या पद्धतीने होती आणि ही स्थिती त्यांनी त्यांच्या आठवड्यामध्ये इथं या नियोजकीमध्ये विधानसभेचं काम आणि देणार नाही हा निकाल या निवडणुकीच्या निमित्तानं आमच्या एंजेल इन सेवी अब अभी क्या केली काही देखती निगेले होते मोगलियान सेवी विजय भवन सेवी अहलात जभी चूले तेल जेंने देते अन्य दृष्टी वाला अच्छे और तेज चिकन था सोने का पंखे होंगे कि ये 80% अंदर

जाईल चिंता सगळ्यायची काही असल्या होत शक्यता माझी स्थिती ठीक नाही मला संरक्षण द्या मला कुठेतरी दखल केलं आम्हाला खरं असेल आणि त्यांना संरक्षण देईल नागपूरला Kütahya'ya gelip, beklemezsen dahi sen sen otur dahi duyuyorsan, takamayla hiç bir şey sonra horonu şansa sakar. Mağara satan giden soru sen arası kimdir? İçeride şikayet da öyle sen nasıl görsün bilgisi? Mağara satan giden variselerin gene gittirir विरोधी पक्षाचे नेतृत्व आणि हे देण्याच्या नंतर सरकारी विधानसभा झाली त्या विधानसभेवर त्यांना संधी दिली ते निवडून आले त्या माणसाचा उपयोग करून घ्यायचा या हितीनं त्याला महाराष्ट्राच्या विधानसभे मोठी जागा दिली जागा दिली आणि ते करू शकतात महाराष्ट्र संसारमध्ये काल अनेक लोकांनी घेतला मंत्री म्हणा उचवलं मंत्री म्हणाले तर भेटत काहीतरी उद्योग आणि त्याचा परिणाम ते त्यांना सुद्धा तुम्ही घेताल माझ्या घरची माझी मुलगी आणि आम्ही सहकारी त्यांना भेटून त्यांना एक आमच्या लोकांनी शिकवतो आणि त्याच्यानंतर तुला लोकांचे पुरू लागेल तुम्ही लोकांनी माझ्या सगळ्याची किंमत केली आणि त्यांना महाराष्ट्राचं

आणि अशी खात्री त्यांनी आम्हाला लोकांना दिल्या सगळ्या गोष्टी विसरलं आणि त्याला एक प्रकारच देण्याची भूमिका त्यांचा प्रत्येक दृष्टीमुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि बाकीच्या सरकारने त्यांना सरकार

तीन टक्के सर्विस वगैरे द्यावतात द्यायला हरकत सुधारणा होत असते तर करा हे सगळं आधी काही हरकत नाही गेले तर सर्व काही आणि यांचं कळलं की दुसऱ्या दिवशी त्यांनी स्पष्ट केलं एखाद्या माणसाने शिकीचं काम स्वस्त गेले किती घर आले त्याला मर्यादा त्या सगळ्यामध्ये आज वजी शिल्लक ठेवलेलं नाही आणि ज्या व्यक्तीला सरकारच्या अध्यक्ष असताना ज्या व्यक्तीला स्वतःच्या विचाराचे असताना ज्या व्यक्तीला पक्षाच्या एखाद्या सहि म्हणजे लावून अशी व्यक्ती आज किंवा लोकांचं सर्व लक्ष मागण्याच्यासाठी अनेकांना एक वेगळ्या फक्त दाखव दिला त्यासाठी ही मिरवणूक अत्यंत महत्वाची मला आनंद आहे या ठिकाणी त्यांनी हा वेगळा निकाल घेतल्याचा नंतर या ठिकाणी मी आलो तुम्ही लोकांनी उंची घ्यायचं केली Sarsabilir, ancak biraz daha sert bir şeyleri, sert bir şeyleri, bir eksersi, bir sert bir çekici, sert bir baskı ve zor bir alevi, çok sert Kasi, içimde yaşadıklarını söylüyorsanız herhalde, ne yazık senin de ağaç yaşadıklarını anlarsanız da anlarsınız. Dünyayı hızlı yazık ki, dünyayı da hızlı yazık ki, mutlulukları da hızlı yazık ki, gelgesi ne